विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाविषयी एक अतिशय छोटं व सुंदर भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. भारतभूमी स्वतंत्र करण्या तळहाती घेऊन प्राण, भारतभूमी स्वतंत्र करण्या तळहाती घेऊन प्राण, बलिदानाचे कफन बांधुनी लढले क्रांतीवीर महान, बलिदानाचे कफन बांधुनी लढले क्रांतीवीर महान, लढले क्रांतीवीर महान. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी इयत्ता दुसरीतील ओंकार स्वातंत्र्य दिनाविषयी बोलणार आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. म्हणून 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. भारतातील अनेक देशभक्तांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी बलिदान दिले. त्या सर्वांना माझे कोटी कोटी वंदन. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने सर्वच क्षेत्रांत प्रगती केली आहे. आपणही सर्वजण मिळून आपल्या देशाच्या प्रगतीत खारीचा वाटा उचलण्याचा निश्चय करूयात. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.